आज गोठा किती चकाचक केला हे बघा, किती चकाचक आहे. आता अजून पुढे दाखवते गोठा किती चकाचक आहे. तर इथं आहे ना बघा मी आज गोठा किती चकाचक केलेला आहे. तर इथं पहिल्यांदा बाहेर करून घेतला, त्याच्यानंतर आतमध्ये गाया बांधायच्या होत्या म्हणून त्याच्या आधीच करून घेतला होता. आणि इथं दोन गाया होत्या, त्याच्या पाठीमाग थोडं शेण राहिलं होतं, ते शेण काढायला गेले, त्यातमध्ये मोबाईलच पडला खाली. तर नशीब शेणात नाही पडला, तर म्हणजे हातामध्ये फावडा होता माझ्या, म्हणून मी पटकन आले तिकडून पळत, कारण का खाली कसं धुतल्यामुळं घसरडं झालं होतं. तर इथं नंतरला मोबाईल ठेवला, तेवढ्यात आला माझा भाऊ दुसऱ्या गाया घेऊन. ती एक गाय आहे ती मारकी आहे. तर आतमध्ये गेलं तर लगेच तो आला, त्याच्यामुळं मग तिथून पण लगेच बाहेर बाजूला झाले, कारण का गाया एक दोन गाया आहेत त्या मारतात आणि आपण नवीन असल्यामुळं ते लगेचच हे करतात त्या, म्हणून बाहेर गेले मी.
मारीन बघ ती गाई.
<laughs> मी शेण काढत होते. कसा चकाचक आहे गोठा, आहे की नाही? काय आहे का घाण? बघा आज मी चकाचक केलाय गोठा. बघा इकडं पण आहे. ही आमची राणी, ही आमची भांडी, ही आमची खिलारी, बगडी, रायबा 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 आमचा खातोय खाली. बघा किती चकाचक गोठा धुवून काढला मी आता. कसं आहे ती बगुळबाई, बगुळबाई, रायबा, बगडी, बगडी. राणी. त्यानंतरला माझ्या भावाने दूध वगैरे काढलं, त्याच्यानंतरला आम्ही गेलो घरी, कारण का पाऊस आला मध्येच. पाहू शकता किती चिकचिक झालेली आहे पावसाने. खरंच गावाला आहे ना पाऊस काय म्हणजे थांबायचं नावच घेत नाही आणि त्याच्यामुळं पेरण्या वगैरे खरंच सगळ्या राहिलेल्या आहेत. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा. Bye bye.